महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे उमेदवार, केंद्रीय मंत्री व आमच्या पुण्याचे खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांची पत्रकार परिषद मी पाहिली. एकीकडे वारंवार ते अजितदादांबद्दल आदर आहे आणि मी निवडणूक लढवते सांगताय. वास्तविक पाहता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल कुणाचंच दुमत असू शकत नाही. परंतु याच अण्णांच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी अजितदादांनी आम्हाला 10-10 वेळा सांगून जास्तीत जास्त पद्धतीने यांच्यासाठी काम करा, प्रचंड बहुमताने निवडून आणा सांगितलं. आणि थोडंसं मनाला कुठेतरी हे दुःखद वाटतं की ज्या माणसासाठी आम्ही एक वर्षापूर्वी एवढं जीवाचा आटापिटा करून त्यांना निवडून आणलं, ती व्यक्ती त्या ठिकाणी निवडणुकीला राहते. अर्थात ठीक आहे, हा त्यांचा निर्णय, त्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटतं, याच्या पलीकडे काही इतर व्यक्त करायची गरज नाही आहे. परंतु अजितदादा ज्या संस्थेमध्ये आहेत आणि ज्या संस्थेमध्ये अजितदादा काम करतात ती संस्था कशा प्रकारे काम करते संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. एकीकडे वारंवार दादांबद्दल आदर आहे म्हणायचं आणि एकीकडे अजितदादा ज्या संस्थेवरती अध्यक्ष आहेत त्या संस्थेवरती आरोप करायचं. पहाटेच्या वेळी 2 वाजता अधिकारी पाठवून त्या संस्थेच्या एका पदाधिकाऱ्यावर कारवाई करायला लावायची. निवडणूक निवडणुकीच्या प्रमाणे व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलंही राजकारण यायची गरज नाही आहे. आणि मुरलीधरांना वारंवार जे सांगतायत की संस्थेमध्ये भ्रष्टाचार झाला वगैरे वगैरे, परंतु एक 4 संस्थांनी फक्त हिशोब दिलेला नाही. आणि मला वाटतं हिशोब न देणं म्हणजे कुठलाही भ्रष्टाचार होणं असं जर अण्णा मानत असतील तर बाबा मला त्यांच्याबद्दल अक्षरशः विचारच करावा असं वाटतं की अशा प्रकारे ते कसा आरोप करू शकतात. आणि दुसरी गोष्ट, ज्या संस्था संघटना आहे, वेगवेगळ्या संघटनांना ते निधी देत असतात आणि ज्या निधीचा फक्त निधीचं त्याचा विनियोग झालेला जो आहे त्याच्यामध्ये त्याचा हिशोब दिलेला नाही, म्हणून तिथं जर भ्रष्टाचार होत असेल अण्णा, पण तुमच्यासारखं मी म्हणत नाहीये, परंतु 23-24 साली तुम्ही ज्या संघटनेवरती आहात त्या संघटनेला सुद्धा 1 कोटी रुपयाची मदत दिलेली आहे आणि त्याचाही आपणाकडून हिशोब आलेला नाहीये. मग आता ह्याला तुमच्यासारखंच आम्ही म्हटलं तर कसं वाटेल? हे बघा, निवडणुका होत जातात, परंतु खेळामध्ये राजकारण एक स्वतःला खेळाडू समजणाऱ्या व्यक्तीने आणावं ह्याच्यासारखं दुर्दैव मला कुठलं वाटत नाही. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे.